Prerana Classic Sareesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपल्याकडे गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. तरी आजचा लाईव्ह खूप अगदी छोटासा लाईव्ह असणार आहे. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांना आयुष्य, आरोग्य चांगल्या प्रकारचं मिळो ही गणपती बाप्पा चरणी माझ्याकडून Prerana Classic Sarees करून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि प्रार्थना. आजच्या लाईव्हमध्ये फक्त मी तुम्हाला मी वेअर केले, मला फक्त मी वेअर केलेली साडी आहे ती तुम्हाला दाखवायची आहे आणि ज्वेलरी पण. मी वेअर केलेली सुंदर अशी काठपदर साडी आहे ती तुम्ही बघू शकता. तसेच मी त्यासोबत ट्रेडिशनल अशी ज्वेलरी पण वेअर केलेली आहे, ती पण पाहू शकता. सुंदर अशी ज्वेलरी आहे. मी वेअर केलेले हे गहू तोडे हे तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला जर हे आवडले असतील तर तुम्ही आपल्या बुकिंग नंबरवरती मेसेज करून विचारायचं आहे प्राइससाठी. आणि आज आपण आजचा लाईव्ह आपण इथेच थांबूया आणि उद्या भेटू धमाल अशा कलेक्शन सोबत Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलवरती संध्याकाळी 10 वाजता. गणपती बाप्पा मोरया, जय जिजाऊ, जय शिवराय. प्रत्येक धागा एक वारसा.